नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाची इंग्लिश या विषयाची second unit test question paper उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. ही क्वेश्चन पेपर एकूण वीस गुणांची आहे. Question one, read the following passage carefully and complete the activity. Ten मार्क्ससाठी आहे. त्यातील A one question, state if the following statement are true or false. त्या ठिकाणी तुम्हाला चूक की बरोबर लिहायचे आहेत. चार विधाने दिलेली आहे. जे पहिले सेंटेन्स आहे त्याचा आन्सर ट्रू आहे. सेकंड सेंटेन्सचा आन्सर ट्रू आहे. जे थर्ड सेंटेन्स आहे त्याचा आन्सर फॉल्स आहे आणि फोर्थ सेंटेन्सचा आन्सर देखील फॉल्स आहे. व्हिडिओ पॉज करून व्यवस्थित प्रश्नपत्रिका वाचायची आहे आणि वहीत सोडवायची आहे. प्रश्नपत्रिकेचा सराव करायचा आहे. पहा, या ठिकाणी पॅसेज दिलेला आहे आणि त्यावर आधारित तुम्हाला ट्रू ऑर फॉल्स विचारलेले होते. पुढील प्रश्न देखील या पॅसेजवर आधारित विचारलेले आहे. पॅसेज व्यवस्थित काळजीपूर्वक वाचायचा आहे. पहा, या ठिकाणी ए टू क्वेश्चन त्याचा आन्सर देण्यात आलेला आहे. A five question, question number two, read the poem and complete the activity. Five मार्क्ससाठी पुढे पोयम दिलेली आहे, ती पोयम वाचायची आहे आणि त्यावर आधारित क्वेश्चन आन्सर लिहायचे आहे.
Question three, complete the following web by writing adjective, five मार्क्ससाठी आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता नववीच्या वर्गाची इंग्लिश या विषयाची प्रश्नपत्रिका अभ्यासली. तुम्हाला नववीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता नववी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती लिंक ओपन करा आणि इतर प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा.